नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आवक आली 12 क्विंटल, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 6500 रुपये, सर्वसाधारण दर 5750 रुपये. पुढील बाजार समिती पुसद आवक आली 175 क्विंटल, किमान दर 6240 रुपये, कमाल दर 6395 रुपये, सर्वसाधारण दर 6300 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली आहे 105 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6500 रुपये, सर्वसाधारण दर 6250 रुपये जात आहे गजर तूर. पुढील बाजार समिती लातूर आवक आली 668 क्विंटल, किमान दर 6300 रुपये, कमाल दर 6961 रुपये, सर्वसाधारण दर 6700 रुपये जात आहे लाल तूर.